नमस्कार मंडळी, सर्वांचं MARATHI SHALA या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय विज्ञान भाग एक मधील पहिले प्रकरण वनस्पतीचे पोषण या पाठाची प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. यासारखेच अनेक व्हिडिओ आणि कलिका बलवर्धनेवरील विद्यार्थी कृती पुस्तक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायामध्ये. प्रश्न एक, सजीवांना आहाराची आवश्यकता. प्रश्न एक, सजीवांना आहाराची आवश्यकता का असते? सजीवांच्या शरीर रचनेसाठी, वाढ होण्यासाठी, शरीरातील बिघडलेला अवयव दुरुस्त होऊन कार्यरत होण्यासाठी, जैविक क्रिया करण्यासाठी लागणारी ऊर्जा हे सारे सजीवांना आहार आहारातूनच मिळते, म्हणून सजीवांना आहाराची आवश्यकता असते. प्रश्न दोन, परोपजीवी आणि शवोपजीवी यातील फरक स्पष्ट करा. परोपजीवी पोषणासाठी इतर वनस्पतींनी तयार केलेल्या आहारावर अवलंबून असतात, तर शवोपजीवी पोषणासाठी मृत किंवा कुजणाऱ्या पदार्थावर पाचक रसाचा स्राव तयार करतात आणि शोषून घेतात. दुसरा फरक आहे, परोपजीवी जगण्यासाठी अन्य सजीवावर अवलंबून असतात, तर शवोपजीवी जगण्यासाठी मृत घटकावर अवलंबून असतात. तिसरा फरक आहे, परोपजीवी पोषणासाठी ज्या वनस्पतीवर अवलंबून असतात तिला यजमान वनस्पती असे म्हणतात, तर शवोपजीवी मृत घटकावर अवलंबून असल्याने इथे यजमान असण्याचा प्रश्नच येत नाही. तर चौथा फरक आहे, परोपजीवीकडून पोषक घटकाचे शोषण झाल्यानंतर यजमान वनस्पतीच्या वाढीवर परिणाम होतो, पण शवोपजीवी मृत व कुजणाऱ्या घटकावर जगत असल्याने असा परिणाम होण्याचा प्रश्नच येत नाही. यानंतर तिसरा प्रश्न आहे, पानामध्ये स्टार्च आहे याचे परीक्षण तुम्ही कसे कराल? याआधी आपण इयत्ता सहावी मध्ये पाहिल्याप्रमाणे स्टार्चचे परीक्षण करण्यासाठी आपण आयोडीन हे द्रावण वापरतो, तर यासाठी सुद्धा उत्तर असेच आहे, आयोडीनची चाचणी घेऊन पानामध्ये स्टार्च आहे की नाही हे तपासता येते. आयोडीन चाचणीमध्ये पानामध्ये स्टार्च असेल तर पानाचा रंग निळसर काळा होतो. प्रश्न चौथा, हिरव्या वनस्पतीमध्ये होणाऱ्या प्रकाश संश्लेषण क्रियेचे थोडक्यात विवरण करा. वनस्पतीच्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होते आणि प्रकाश संश्लेषण क्रियेत हरितद्रव्य क्लोरोफिल असलेल्या पानातील पेशी सूर्यप्रकाशात कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा वापर करून कार्बोहायड्रेटचे संश्लेषण करतात. ही प्रक्रिया समीकरणाद्वारे खालीलप्रमाणे दर्शवता येते. या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी सूर्यप्रकाश आणि हरितद्रव्याच्या सानिध्यात आणि कार्बोहायड्रेट आणि ऑक्सिजन या ठिकाणी तयार होतात. या प्रक्रियेत ऑक्सिजन वायू मुक्त होतो, कार्बोहायड्रेटचे स्टार्च किंवा पिष्टमय पदार्थामध्ये रूपांतर होते. पाचवा प्रश्न आहे, मोकळ्या जागा भरा.
हिरव्या वनस्पती आपला आहार स्वतः बनवतात म्हणून त्यांना स्वयंपोषी असे म्हणतात. वनस्पतीद्वारे संश्लेषित आहाराचा संग्रह स्टार्चच्या स्वरूपात केला जातो. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये ज्या रंगाद्वारे सौर ऊर्जा शोषली जाते त्याला हरितद्रव्य क्लोरोफिल असे म्हणतात. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये वनस्पती हवेतून कार्बन डायऑक्साईड वायू घेतात आणि ऑक्सिजन वायू मुक्त करतात. चला तर सहावा प्रश्न, वनस्पती आहाराचे मूलभूत स्रोत आहेत हे प्रवाही चित्राद्वारे स्पष्ट करा. या ठिकाणी सूर्य, जिथून ऊर्जा सर्व सजीवांना ऊर्जा मिळते. सूर्याकडून मिळालेली सौर ऊर्जा वनस्पती आहार तयार करण्यासाठी वापरतात म्हणून त्यांना स्वयंपोषी असे म्हणतात. यानंतर वनस्पती ना खाऊन काही शाकाहारी प्राणी जगतात जसे की हरिण, म्हणून ह्यांना परपोषी असे म्हणतात. या शाकाहारी प्राण्यांना खाऊन काही मांसाहारी प्राणी जगतात जसे की हरणाला खाऊन वाघ वगैरे जगतो याप्रमाणे. तसेच या मांसाहारी प्राण्यांना काही मिश्राहारी प्राणी खातात आणि या मिश्राहारी प्राण्यांना मृत झाल्यानंतर शवोपजीवी त्यांचे विघटन करतात. याप्रमाणे ऊर्जेचे प्रवाही चित्र दाखवण्यात आले आहे. प्रश्न सातवा, नाव सांगा. पिवळ्या रंगाची तारेसारखी गोल नाजूक व परपोषी वनस्पती. उत्तर आहे कसकुटा किंवा अमरवेल. स्वयंपोषी परपोषी दोन्ही पद्धतीचा अवलंब करणारी वनस्पती घटपर्णी वनस्पती. कारण घटपर्णी वनस्पतीची पाने हिरवी असतात, तिथे प्रकाश संश्लेषण क्रिया घडते, पण त्या ठिकाणी नायट्रोजनची कमतरता असल्यामुळे ते कीटकांना खाऊन नायट्रोजनची कमतरता भरून काढतात, म्हणून त्यांना स्वयंपोषी आणि परपोषी वनस्पती असे सुद्धा म्हणतात. जे रंध्र ज्यातून पानामध्ये वायूंची देवाणघेवाण होते, पर्णरंध्र किंवा स्टोमॅटा. यानंतर प्रश्न आठवा आहे, योग्य उत्तरासमोर खूण करा. चार पर्यायी उत्तरं दिलेली आहेत, तुम्हाला योग्य ते उत्तर निवडायचं आहे. कसकुटा याचे उदाहरण आहे. कसकुटा हे परपोषीचे उदाहरण आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, कीटकांना पकडून आपला आहार बनवणारी वनस्पती. उत्तर आहे घटपर्णी. प्रश्न नऊ, जोड्या जुळवा आहे. नायट्रोजन, सूक्ष्मजंतू, कसकुटा, परपोषी, प्राणी, परोपजीवी, कीटक, घटपर्णी. या ठिकाणी जोड्या जुळवून उत्तर दिलेले आहेत. दहावा प्रश्न आहे, खाली दिलेल्या विधानापैकी चूक किंवा बरोबर विधान ओळखा. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू मुक्त होतो, हे चुकीचं आहे, कारण या ठिकाणी ऑक्सिजन वायू हा मुक्त होतो. दुसरा प्रश्न आहे, स्वतःचे अन्न स्वतः तयार करून घेणाऱ्या वनस्पतीला शवोपजीवी म्हणतात. हे सुद्धा चुकीचं आहे, कारण त्यांना स्वयंपोषी असे म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे प्रोटीन हा घटक तयार होत नाही. बरोबर, कारण या ठिकाणी कार्बोहायड्रेट, पिष्टमय पदार्थ हा घटक तयार होतो.
प्रकाश संश्लेषण क्रियेत सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर होते, बरोबर आहे. अकरावा प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. प्रकाश संश्लेषण क्रियेत वनस्पतीचा कोणता भाग कार्बन डायऑक्साईड घेतो? या ठिकाणी पाने आणि पानातील स्टोमॅटा हा भाग प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये हवेतून कार्बन डायऑक्साईड घेतो. यानंतर दुसरा प्रश्न आहे, वनस्पती हवेतील कार्बन डायऑक्साईड मुख्यतः ज्या भागातून घेतात तो भाग? उत्तर आहे पाने. आता शेवटचा प्रश्न आहे, हरितगृहामध्ये शेतकरी अनेक फळांची व फुलांची पिके का घेतात? याचे शेतकऱ्यांना कोणते फायदे होते? हरितगृहामध्ये शेतकरी अनेक फळांची व फुलांची फुलांची पिके घेतात याचा शेतकऱ्यालाच खूप फायदा आहे, कारण हरितगृहामध्ये कोणत्याच बाह्य वातावरणाचा थेट परिणाम पडत नाही. त्यामुळे एक योग्य तापमान, योग्य उष्णता आणि योग्य प्रमाणात पाणी सर्व काही योग्य प्रमाणात असल्याने पिकावर बाह्य वातावरणाचा कोणताही परिणाम न होता भरपूर प्रमाणात पीक येते. सामान्यपणे बाह्य वातावरणात घेतलेलं पीक हे अतिउष्णतेमुळे किंवा अतिपावसामुळे किंवा पाणी कमी पडल्यामुळे वाढीवर त्याचा परिणाम होतो व पीक.